नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांद्याची आवक झाली होती 23,400 क्विंटलची. कांद्याला भाव भेटला आहे किमान दर 700 रुपये, कमाल दर 3500 रुपये, सर्वसाधारण दर 3100 रुपये असे होते पिंपळगाव बसवंत येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.